नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप दिवसानंतर. कारण की आता माझा अवतार थोडा इग्नोर करा, कारण की मी रात्री तेल टाकून झोपलो होतो आणि बाहेर मस्त वेदर झाला आहे, खूप खतरनाकवाला पाऊस पडतो. मागे तुम्हाला फोटो दिसतात ओवीचं, अवनीचं आणि बाबूचं, अस्मी पण आहे. तर गुड मॉर्निंग फ्रॉम बोईसर असं बोललं पाहिजे <laughs> मला तुम्हाला. तर आज आहे फ्रायडे आणि फॉर्च्युनेटली म्हणजे सॅटर्डे संडे सुट्टी असते, पण फ्रायडे संडे सुट्टी आहे मला. ठीक आहे, बरं, माझं काम पण होतं तर ते थोडं काम पण करून घेऊ. आणि वेदर खूप, मगाशी ना वेदर खूप भारी झाला आहे, बाहेर पाऊस पडतो, मी तुम्हाला नंतर दाखवतो. कारण पूर्ण बाहेर चिखल चिखल झालं. आणि काल मी येताना म्हणजे माझी नॉर्मल ट्रेन फ्लाईंग राणी आहे आपली अंधेरीवरनं, तर थोडंसं मला निघताना लेट झाला, साडेपाच वाजले होते. आणि मी काल चुकून अंधेरीवरनं ना, म्हणजे चकालावरनं ना आपली एक लोकल बस पकडली. मला वाटेल मला वाटलं की लवकर पोहोचेन मी, पण भाई ट्रॅफिक जो लागला ना, मी म्हणजे फ्लाईंग राणी अराउंड सिक्स नाईन्टीनला काहीतरी येते अंधेरी स्टेशनला, आणि मी अंधेरी म्हणजे स्टेशनच्या बाहेर खूप बराच लांब उतरलो होतो. आणि जो धावला असतो ना, जो शाहरुख खान धावतो ना कभी खुशी कभी गम मध्ये, <laughs> तसा धावत धावत आलो. आणि जशी मी प्लॅटफॉर्मवर पोहोचलो तसंच ती फ्लाईंग राणी पोहोचली. आणि भाई मी चढलो, मला वाटलं की आज मिस होईल, आणि जर मिस झाली असती तर मला खूप लेट झाला असतं. म्हणजे मला त्याच्यानंतर ती लोकशक्ती ट्रेन किंवा बोरिवलीला येऊन वलसाड ट्रेन पकडायला लागली असती, बराच वेळ गेला असता. तर फॉर्च्युनेटली मला ती ट्रेन मिळाली आणि मी टायमावरती घरी पोहोचलो. आणि आता बघा, बऱ्याच दिवस व्लॉग नाही केला, त्याचं कारण आहे मी माझी तब्येत बरी नव्हती, पण मी बरा झालो. त्याच्यानंतर कृतिकाची तब्येत एक्स्ट्रीमली म्हणजे खूपच जास्त खराब झाली. रिकवर करते, अजून रिकवर झाली नाही आहे ती. तर आज आहे फ्रायडे जसं मी सांगितलं, तर आज आम्ही प्लॅन करतोय कल्याणला जायचं. तर पाऊस तसा पडत असेल, गाडीने जाणार आहे, तर गाडीने चाललं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आम्ही जाऊ कल्याणला. आणि हा व्लॉग आता मी सुरुवात केली आहे. तर कृतिकाला ॲक्च्युली मला डॉक्टरकडे न्यायचं आहे फॉर्टीसमध्ये, तर त्याच्यासाठी आम्ही कल्याणला जाणार आहे. थोडंसं तिला थोडं मध्ये मध्ये असं म्हणजे हायपर ॲसिडिटी खूप होते तिला, आणि ती ॲसिडिटी ना यार ॲक्च्युली खूप वर्स्ट लेवलवर जाते ती, तर तिला सहन नाही होत. तर ते दाखवायचं आहे मला, तर त्याच्यासाठी आम्ही जाणार आहे डॉक्टरकडे. आणि आता व्लॉगला मी सुरुवात केली, जसं जसा व्लॉग कंटिन्यू म्हणजे तुम्ही राहा माझ्याबरोबर, जसं जसं दिवस जसं जाईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत राहील. आणि ॲक्च्युली खूप बरं वाटतं आज सुट्टी आहे, तर खरंच मला म्हणजे मला ना खूप आरामाची गरज होती. आणि लिटरली मी आज प्रॉपर झोपलो आहे. तसंही माझी जाग म्हणजे मला जाग येते पाच साडेपाचला, मी उठलो आणि परत झोपून गेलो. आणि काल रात्रीवर मी म्हणजे काल इंडिया आणि इंग्लंडची मॅच होती सेमीफायनल्स, तर आपली इंडिया म्हणजे आपण जिंकलो, तर त्या खुशीमध्ये मी झोपलो. आणि ते यार चांगला बरा म्हणजे लाईट चांगले पडतात ना, थोडंसं उजेड म्हणजे चेहऱ्यावरती उजेड आला जरासा. आता मी थोडं हेअर वॉश आंघोळ करेन ना, तर थोडासा माझा लुक चेंज होईल. आणि मग मी भेटतो तुम्हाला जेव्हा आपण निघू कल्याणसाठी. ठीक आहे, चला. बघा भारी पडतोय यार, ऍक्च्युली जोरात पडतं. आणि समोर बस बघताय ना एस के चायनीज आणि चायनीज हब. हे सकाळी मी ऍक्च्युली उठलो जेव्हा, म्हणजे आता आता मी मगाशी काय टाइम सांगितलं मला लक्षात नाही येत, पण जेव्हा मी सकाळी उठलो ना तेव्हापासून इकडे म्हणजे चायनीज घ्यायला लोक येतात. माहित नाही सकाळ सकाळी चायनीज कोण खातं यार. तुम्ही खातात का कमेंट करून सांगा मला. वाव, आपली गाडी पण बिझी असेल का, वीज री आहे. तर मगाशी मी बोईसरला होतो, आता आपण आपल्या गाडीत आहे आणि भारी व्ह्यू झालाय. सध्या मी कृतिकाला दोन मिनिटांनी उठवलंय, बोललो जरा असं प्लीज जरा जरा थोडं शूट कर बोललो, कारण की क्लायमेट तर बाप झालाय, त्याच्यामुळे हे जे नेचर आहे ना एकदम. आणि गाणं पण चालू आहे, पण आता काय कॉपीराईट नाही आला पाहिजे मला. तर अभी हमको पोहोचने को पता नहीं कितना टाइम लगेगा. आणि मी इकडे जास्त कॅमेराकडे बघत नाही कारण की मध्ये मध्ये खड्डे आहेत.
हो, तू समोरच बघ आणि बोल.
हा हा तर मध्ये मध्ये खड्डे, पण व्ह्यू आता समोर ना एक मस्त असं डोंगरवाला व्ह्यू आहे, मी दाखवेन तुम्हाला. आता भरपूर सारे इथे.
आणि पावसाने काळोख केलेला आहे छान.
हा. आणि माझी बाईल जरा बाईलला माझ्या <laughs> बारा नाही हाय, तर आम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे.
बरा नाहीये. हो.
तर फॉर्टीजमध्ये अपॉइंटमेंट घेतली आम्ही तिची, तर थोडं तिला दाखवणार, बरं वाटून दे, कारण की काय माहिती आम्हाला काय दोघांना झालंय. एकदम पहिले मी आजारी पडलो, मग ही आजारी पडली, आणि आता डोंगराचा घाट चालू झालाय.
आणि मग
आता इथे हे हा तुंगारेश्वरचा जंगल आहे, हे मागे बघा फुल डोंगर डोंगर आहे.
हो हो या साईडला.
आणि मला अजून पण लक्षात आहे की मी ह्या रोडवर पावसामध्ये पण बाईकने यायचो, कृ रेनकोट घालून कृतिका
कोविड मध्ये सोडायचो आणायचो, कृतिकाला सोडायचो आणायचो, हेच करायचं.
हा रेनकोट घाल, तिला पण घालायला द्यायचो मागे आणि मी पण घालायचो. पण आज ठीक आहे, अच्छी बात आहे, टाइम थोडा बदललाय, आज गाडीने चाललोय. बघू पुढच्या टायमाला <laughs> मोठा सीधा नाही.
काय हेलिकॉप्टर नेणार आहेस का? ए, गाडीच मस्त आहे.
वा वा काय ग्रीनरी झाली, विचार करा बघा हा व्ह्यू बघा, लुक ॲट the view भाई, म्हणजे मेरे पास शब्द नाही है.
छान झालं एकदम.
आणि मी थोडी जेवून निघालो, वरण भात खाल्ला, जास्त एकदम हेवी नाही. आणि मी मला गाडी चालवताना, मी बाईक चालवताना पण जास्त काही खात नाही, गाडी चालवताना मी गाडी चालवताना ड्राईव्ह करताना किंवा राईड करताना जास्त खात नाही.
हा, जास्त. आणि चुकून माझी जी ओढणी आणि शॉल आहे ती मागे राहिली डिक्कीमध्ये.
तिला थंडी लागायला लागली एसी मध्ये, तिथे मागे ना एक डोंगरचा आता पॉइंट दिसणार नाही ऍक्च्युली, म्हणजे आता तुम्हाला
नाही दिसणार, तो धुकं येत आहे लागलेलं, त्याच्यामुळे तो पॉइंट दिसणार नाही, नाहीतर दाखवलं
तुम्ही सध्या आमची आवाज आमचा आवाज ऐका, आमची आवाज ऐका, आमचा आवाज ऐका आणि हा व्ह्यू एन्जॉय करा. आता आम्ही जेव्हा कल्याणला आता किती वेळ लागेल म्हणजे आता पकडून चला तरी दोन सव्वा तास तरी लागतील.
लागते.
हा, आणि आता मी अरे मला एक समजत नाही, हा गुजरातचा जो हायवे आहे ना, जो थ्री वे लेन आहे, एवढा सुंदर रोड होता तो डांबरवाला, तर तोडून सिमेंट का करतायत मला ते समजत नाही.
हो हो. हम्म.
त्या सिमेंटच्या नादामध्ये यार एवढे खड्डे झाले चला यार, रोडची अख्खी वाट लावून टाकली यार. सगळ्यात बेस्ट रोड होता तो, सगळ्यात बेस्ट रोड. काका नवीन गाडी घेतली इको. इथे ना छोटी छोटी गावं आहेत एकदम मस्त. आणि लिटरली सांगू ना भाय, मी आता कोणाची कौलारू घरं बघितली ना गावातली की मला भाय मला म्हणजे काय सांगू तुम्हाला, I am मी तर झोन मध्ये जातो त्या.
की मला कसं कसं ठीक आहे.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, हे पण कोकणच आहे ऍक्च्युली, कोकण रिजनच आहे.
हो हो हो.
आणि कोकणात भाय आता नको पूर्ण गाणं बोलतो मला एकदम <laughs> इमोशन्स बाहेर येतील माझ्या सगळे, तर जास्त तुम्हाला बघवलं मी
हम्म. आणि जसं आता मी सांगितलं तुम्हाला की माझी जी शॉल होती ती मी बॅगेमध्ये वरतीच ठेवलेली, म्हटलं गाडीत बसीन तेव्हा मी घेईन ती, पण ती बॅगेसकट म्हणजे शॉल सकट बॅग मागेच टाकून दिली, त्याच्यामुळे ती ठेवलीच नाही. आणि आता हां, आणि एसीमुळे आता मला असं जरा थंडी वाजायला लागली, गार वाटायला लागले.
नाही आता पेट्रोल भरू तेव्हा तेव्हा देतो.
बाय the way मला काय झालंय हा हा तर खूप मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी.
आधी प्रेग्नंट नाही हा पाहिजे
कारण हा पहिली गोष्ट तर ती की तुम्ही सगळे मला कमेंट करतील की काय गुड न्यूज वगैरे आहे का, तर तशी आजारी नाही आहे मी, पण सिरियसली खूप जास्तच आजारी आहे. कारण मला झालेलं आहे एकतर फीवर आला होता, व्हायरल फीवर होता, जो गोळ्या आणि हां औषधांमुळे बराच नाही झाला.
मी ट्रान्सफर केलाय तुला.
गोळ्या घ्यायची, औषधं घ्यायची, तेवढ्यापुरतं थांबायचं, पुन्हा यायचा, आणि तो पण भयंकर यायचा. सर्दी खोकला होता. त्याच्यानंतर मला हायपर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम थोडासा आधी होता, पण मध्ये तो इश्यू सॉल्व्ह झाला होता. आणि त्यानंतर आता थोडंसं रक्त कमी झाल्यामुळे पुन्हा तो हायपर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम चालू झाला. तर तो त्या व्हायरल फीवरचे जे इंजे इंजेक्शन्स तर घेतलं, पण त्याच्यासोबत ज्या गोळ्या वगैरे होत्या त्या गोळ्यांमुळे मला एवढा त्रास झाला की तो त्रास म्हणजे शरद खूप चांगल्या पद्धतीने डिस्क्राईब करून सांगू शकतो, कारण तो लिटरली खूप जास्त घाबरला होता. तर आम्ही म्हटलं की आता थोडंसं चांगल्या डॉक्टरकडून व्यवस्थित ट्रीटमेंट घ्यायलाच पाहिजे, कारण असं थोडंसं बरं वाटतंय थोडंसं नाही, असं किती दिवस करणार. मग आता आम्ही घेणार आहे ट्रीटमेंट.
येणार आहे. बाकी तुम्ही ज्या ज्या सिटीमध्ये जिकडनं जिकडनं बघताय तिथे पाऊस पड पाऊस तर सगळीकडे पण पडतोय का म्हणजे बऱ्यापैकी?
पाऊस तर आहे सगळीचकडे.
काही काही जागेवर नाही पडत आहे. मी ताईला गेलेलं तर मलाडला नाही पडत आहे.
नाही आहे हो.
काल मी ऑफिसला गेलेलो, अंधेरीला पडत होता, पण मध्ये मध्ये येत होता जात होता असं.
आता बघूया.
चलो आता अभी हम
वाड्याला थांबलो की मी आधी हे करीन, शॉल काढीन माझी आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यू करू.
कंटिन्यू करू. आणि जस्ट आम्ही कल्याणला पोहोचलो आणि एवढा जोराचा पाऊस पडतोय का समोर जरा दिसत पण नाही.
कल्याणकरांनी भलतंच स्वागत केलेलं आहे आमचं. एवढं काळोख आहे, वाजलेत साडेचार, वाटतंय का बघून? साडेचार वाजलेत आणि वारा पाऊस आलाय खूप मोठा.
बाबा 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 जाम पाऊस पडतो इकडे.
जाम पाऊस आहे इकडे. तर टाटा आमंत्राची बिल्डिंग आली आहे आणि आम्ही आलोय.
जेव्हा मी टी सी एस मध्ये काम करत होतो ना तेव्हा ह्या ह्या फ्लॅट ह्या कॉम्प्लेक्समध्ये आम्हाला डिस्काउंटवरती फ्लॅट्स होते, तेव्हा ती अंडर कन्स्ट्रक्शन होती.
त्याने काही म्हणजे नाही, टी सी एस गेला, इंडसइंड गेला, त्याने काय काय नाही केलं, नुसता बोल बच्चन आणि अमिताभ बच्चन.
चला चला चला, अभी पोहोच तो गए हम लोग, पर भाई पर भाई इधर इधर दिखना नहीं, वो visibility is not that great.
आणि ट्रॅफिक पण सुरू झालंय आम्हाला.
तर फायनली आपण आलो आहे घरी आणि आलो ना तसं झोपून गेलो, कारण की थोडंसं थकायला झालेलं. म्हणजे मला थकायला नव्हतं झालं, पण कृतिकाला जरा ए सीमध्ये आली ना तर तिचं डोकं पकडलेलं, तर मी पण थोड्या पाऊण तास झोपलो. आणि आता रात्रीचे पावणे नऊ झालेत, पाऊस भरपूर पडतोय. बघू आता उद्याचं ऑफिसचं कसं करायचं आहे. बाकी इथपर्यंतचा हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि टेक केअर. भेटीन लवकरच, जसा वेळ मिळेल तसा व्लॉग करेल. थोडी तब्येत बरी होऊन जाऊ दे तिची, मग आपण कंटिन्यू करू. ठीक आहे, चला बाय बाय.